नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती 25 तारखेला उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली आणि त्यानंतर बऱ्याच जिल्हा परिषदेंनी कागदपत्र पडताळणीसाठीचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यास सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत म्हणजे व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत 3 जिल्हा परिषदेने आपलं कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक प्रसिद्ध केलं आहे. त्याच्यामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 3 जिल्हा परिषदेने वेळापत्रक प्रसिद्ध केलं असून या जिल्हा परिषदेमध्ये ज्या उमेदवारांची निवड झालेली असेल अशा उमेदवारांनी वेळापत्रक सांगितलेलं आहे त्याप्रमाणे कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहायचं आहे. कागदपत्र पडताळणीसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील त्याचीही चेकलिस्ट देण्यात आलेली आहे. त्या संदर्भातील माहिती आपण एवढ्याच्या माध्यमातून पाहूया. तर यासाठी हा व्हिडिओ पास शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. रायगड जिल्हा परिषदेने सर्वात आधी आपलं वेळापत्रक प्रसिद्ध केलं असून 4 तारखेपासून म्हणजे 4 मार्च ते 6 मार्च या 3 दिवसामध्ये तुमच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. टिपणीस सभागृह शिवतीर्थ तिसरा मजला रायगड जिल्हा परिषद इमारत जिल्हा रुग्णालय समोर अलिबाग जिल्हा रायगड या ठिकाणी कागदपत्रांची पडताळणी होईल. जे वेळापत्रक आहे ते 4 तारखेला सकाळी 10 वाजता तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. क्रमांक 1 ते 275 निवड जी यादी आहे त्याच्यामध्ये तुमचा क्रमांक 1 ते 275 यामध्ये असेल तर अशा उमेदवारांनी 4 तारखेला आपली कागदपत्र घेऊन उपस्थित राहायचं आहे. 5 तारखेला दुसऱ्या दिवशी 276 ते 550 या क्रमांकाचे जे उमेदवार असतील त्यांनी उपस्थित राहावं. 6 तारखेला 551 ते 671 क्रमांकाचे उमेदवार असतील त्यांनी उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर उर्दू माध्यमाचे उमेदवार 1 ते 48 क्रमांकाचे त्यांनी 6 तारखेला आपली ओरिजिनल कागदपत्र आणि त्याच्याबरोबर एक झेरॉक्सचा संच आणि एक पासपोर्टचा फोटो तुम्हाला घेऊन उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने सुद्धा आपले वेळापत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने सुद्धा आपलं वेळापत्रक हे 4, 5 आणि 6 म्हणजे या 3 दिवसामध्ये तुमच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. यामध्ये सुद्धा टप्पे करण्यात आलेले आहेत. क्रमांक 1 ते 200, त्यानंतर सोमवारी म्हणजे 4 तारखेला 1 ते 200 या क्रमांकातील जे उमेदवार आहेत त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी होईल. 5 तारखेला 201 ते 400 क्रमांकाचे उमेदवार त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. 6 तारखेला 401 ते 604 आणि उर्दू माध्यमाचे 1 ते 11 क्रमांकाचे उमेदवार आहेत अशा उमेदवारांची कागदपत्रांची पडताळणी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये होईल. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग शिक्षण विभाग प्राथमिक या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. कागदपत्र सांगितले त्याचप्रमाणे असतील सकाळी 10 वाजता तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर पहा पुढची जिल्हा परिषद रत्नागिरी जिल्हा परिषद आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेने थोडंसं लवकर आपली कागदपत्र पडताळणी ठेवलेली आहे. 29 म्हणजे परवापासूनच 29 आणि 1 तारखेला तुमच्या कागदपत्रांची पडताळणी होईल सकाळी 10 ते 6 या वेळेमध्ये तुम्हाला कोणत्याही एका दिवशी उपस्थित राहायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी तुमची कागदपत्रांची पडताळणी वेळेत उपस्थित राहून करून घ्यायची आहे. जे स्थळ आहे ते Kamlabai Vispute English medium school, Kuwarbav, Ratnagiri. तर हे स्थळ आहे, या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे सकाळी 10 ते 6, कारण या ठिकाणी कोणतेही टप्पे करण्यात आलेले नाहीत. 2 दिवस 29 फेब्रुवारी आणि 1 मार्च या 2 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करून घेण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. टप्पे करण्यासाठी किंवा टप्पे केलेले आहेत असं कुठेही या ठिकाणी नमूद नाही. आता या तीनही जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे घेऊन उपस्थित राहावं लागेल त्याची चेकलिस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची जी शैक्षणिक अर्हता आहे ती 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीची असणं गरजेचं आहे. म्हणजे 10वी असेल, 12वी असेल, D.Ed असेल, B.Ed असेल. आता मात्र एखादं म्हणत असेल की एखाद्याच्या मनामध्ये अशी शंका उपस्थित होईल की माझ्या कागदपत्रावरती तारीख नंतरची आहे, तारीख नंतरची असेल त्याचा काही प्रॉब्लेम नाही, परंतु तुमचा निकाल हा 12/2 पूर्वीचा असणं गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील ओरिजिनल. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं तुमची पदवी परीक्षा गुणपत्रक जे तुमचं डिग्री सर्टिफिकेट आहे ते लागेल. यामध्ये 50% गुणांसह उत्तीर्ण असणं आवश्यक आहे हे नमूद आहे. तुमचं D.Ed B.Ed असेल त्याचे कागदपत्र, डॉक्युमेंट जे सर्टिफिकेट आहे ते गुणपत्रक आहे ते लागेल. त्यानंतर MSCIT तुमचे असेल तर ते लागेल. TET CTET गुणपत्रक लागेल. त्याचबरोबर टेटचं गुणपत्रक तुमच्याकडे असेल ती घेऊन जावा. जर नसेल तर जे टेटची निवड यादी आहे किंवा जे मेरिट यादी आहे टेटची, त्याच्यामध्ये तुमचं नाव ज्या पानावरती आहे त्याची प्रिंट घेऊन जा. त्यानंतर इतर कागदपत्र यामध्ये जातीचा दाखला लागेल. ज्यांचं सिलेक्शन जाती किंवा कॅटेगरीमधून जाईल आहे त्या कॅटेगरीचा जातीचा दाखला लागेल. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र हे ST कॅटेगरीसाठी अनिवार्य आहे. इतर ज्या कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी नसेल तरीही काही अडचण नाही. त्यानंतर NCL non criminal certificate हे SC ST caste वगळून बाकीच्या सर्वांना कंपल्सरी आहे, तुम्ही ते घेऊन जायचं आहे. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र घेऊन जायचं आहे. तर त्याचा फॉर्मॅट आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेला आहे. तर त्याची प्रिंट काढा, हाताने लिहा, सही करा आणि ते घेऊन जा. शाळा सोडल्याचा दाखला लागेल. त्यानंतर जन्म प्रमाणपत्र, शालांत प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे. डोमासाईल लागेल. त्यानंतर Aadhaar card, passport, PAN card, driving licence यापैकी एक ओळखपत्र लागेल. अपंगत्वाचा दाखला लागणार आहे. ऑनलाईन काढलेला 40% दिव्यांगत्व असलं पाहिजे त्याच्यावरती नमूद. माजी सैनिकाचा दाखला लागेल. खेळाडूचं प्रमाणपत्र, त्याचबरोबर विभागीय क्रीडा उपसंचालक यांचा पडताळणीचा अहवाल असेल तो लागेल. अथवा जर तुम्ही प्रस्ताव दाखल केला असेल पडताळणीसाठीचा तर त्याची जी पोच पावती आहे ती तुम्हाला घेऊन जायची आहे. प्रकल्पग्रस्त दाखला, भूकंपग्रस्त दाखला, अनाथ प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकरीचे पाल्य असल्यावरचं प्रमाणपत्र जे तुम्हाला लागू असेल ते घेऊन जायचं आहे. 1991 जनगणना कर्मचारी किंवा अंशकालीन कर्मचारी म्हणून तुमची निवड झाली असेल तर ते प्रमाणपत्र आवश्यक आहे. नंतर महिलांच्या बाबतीमध्ये किंवा कोणीही जर तुमच्या नावामध्ये बदल केलेला असेल, नाव बदललेलं असेल म्हणजे डॉक्युमेंटवरचं नाव पूर्णपणे बदललेलं आहे.
तर अशा उमेदवारांनी आपलं राजपत्र गॅजेट घेऊन जायचं आहे किंवा मॅरेज सर्टिफिकेट लागेल आणि हमीपत्र लागणार आहे. त्याचा फॉर्मॅट पहा खाली देण्यात आलेला आहे. जो फॉर्मॅट आहे त्या ठिकाणी तुम्हाला चेकलिस्ट आणि त्याच्या खाली जो फॉर्मॅट प्रतिज्ञापत्र आहे तर हे प्रतिज्ञापत्र किंवा हमीपत्र हे याची प्रिंट काढायची आहे, ती भरून घेऊन जायची आहे पहा. त्यानंतर हे स्वयंसाक्षांकनासाठी स्वयं घोषणापत्र तुम्हाला लागणार आहे. तुमचे जे काही कागदपत्र आहे त्याचा तुम्ही जो झेरॉक्सचा एक संच देणार आहात तर त्याच्यासाठी तुमचं अटेस्टेड नसेल, अटेस्टेड नाही केलं तरी चालेल, तुम्हाला हे जे पत्र आहे स्वयं घोषणापत्र ते लिहून द्यायचं आहे, याची प्रिंट काढायची आणि ते लिहून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही कागदपत्र तुम्हाला घेऊन उपस्थित राहायचं आहे. एक पासपोर्ट साईज फोटो, ओळखपत्र, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि झेरॉक्सचा एक संच किंवा बंच तो घेऊन उपस्थित राहायचा आहे. दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे तुमची कागदपत्र पडताळणी करून घ्यायची आहे. इतरही ज्या जिल्हा परिषदा असतील त्याही आपलं वेळापत्रक प्रसिद्ध करतील आणि ज्याप्रमाणे वेळापत्रक असेल प्रसिद्ध होईल त्याप्रमाणे तुम्ही तुमची कागदपत्रांची पडताळणी करून घ्यायची आहे. यामध्ये रत्नागिरी जिल्हा परिषदेचं परवा म्हणजे 29 तारखेलाच कागदपत्रांची पडताळणी होईल, तर या उमेदवारांनी आपली दखल घ्यायची आहे आणि त्यानुसार तुमची कागदपत्रांची पडताळणी करून घ्यायची आहे. कारण जर तुम्ही कागदपत्र पडताळणीला वेळेमध्ये उपस्थित राहू शकला नाही तर मात्र या ठिकाणी तुम्ही अनुपस्थित राहिला तर अशा प्रकारे राज्यावरती कळवलं जाईल आणि मग अनुपस्थिती बाबतीमध्ये समजा तुम्हाला घेतलं जाईल किंवा घेतलं जाणार नाही नंतर, तर त्याची सर्व जबाबदारी तुमच्यावरती असणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पहा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा ज्यांची निवड या 3 जिल्हा परिषदेमध्ये किंवा इतर जिल्हा परिषदेमध्ये झालेली असेल, त्यामुळे त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचेल आणि उमेदवार वेळेमध्ये आपली कागदपत्र पडताळणी करून घेण्यासाठी उपस्थित राहतील. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.